जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी भोपळ्यापासून मस्त अशी जबरदस्त रेसिपी बनवणार आहे. तर चला आपण वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. आता इथे मी एक छोटा भोपळा घेतलेला आहे, जितका लागेल तितकाच घ्यायचा आहे. आता भोपळ्याला धुवून वरची साल मी काढून घेत आहे. तर खूप छान ही रेसिपी लागते आणि मटणापेक्षाही भारी रेसिपी होते. तर मैत्रिणींनो, भोपळ्याचं वरचं साल काढून आता भोपळा किसून घेत आहे. नंतर किसून घेताना इथे मी एका मोठ्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, भोपळा जेव्हा आपण किसतो तेव्हा काळा पडतो, तर आता पाण्यामध्ये लगेच घातल्याने काळा पडणार नाही. तर एका आता वाटीमध्ये मी इथे पीठ घेतलेलं आहे चण्याचं आणि आता कोथिंबीर पण घेतले, इथे मसाले घेतले, एक वाटी घेतलेली आहे मोठी. त्याच्यामध्ये आता आपण बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पीठ घातले, थोडं काढून ठेवलेलं आहे, जितकं लागेल तितकेच घ्यायचं आहे. आता इथे थोडी कोथिंबीर पण टाकून घेत आहे, कोथिंबीरने छान चव येते. आता आपण मसाले घालून घेऊया. इथे मी लाल तिखट घातलेला आहे, हळद थोडी घाल घातली आहे, हळद जास्त नाही घालायची. धना पावडर आणि दोन प्रकारचे लाल तिखट घातलेला आहे. आता थोडा सोडाखार पण घालायचा आहे. बघा, मी थोडासाच सोडाखार घातलेला आहे. आता चवीनुसार मीठ पण घालून घेऊया. आता आपण जो भोपळा किसला होता पाण्यामध्ये, तुम्ही पाहू शकता अजिबात काळा झालेला नाही. म्हणून भोपळा हा पाण्यामध्ये किसला तर खूपच छान एकदम सफेद झालाय. तुम्ही पाहू शकता अजिबात काळा पडलेला नाही. आता या भोपळ्याचं पाणी काढून आपण घेऊया. सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता या वाटीमध्ये घालून आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. तर मी जिरे विसरली होती म्हणून मी इथे जिरं घालते. जर आपल्याला ओवा घालायचा असेल तर आपण ओवासुद्धा घालू शकता. आता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करताना अजिबात पाणी घालायचं नाही, कारण भोपळ्याला पाणी सुटते.
जबरदस्त ही दुधी भोपळ्याची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तर पाहू शकता तुम्ही इथे पाणी न घालता हे पीठ मी असं कालवून घेतलेलं आहे. आता मैत्रिणींनो, एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता इथे आपल्याला तेलामध्ये असे पकोडे सोडून घ्यायचे आहेत. जितके बसतील तितके आपण आता हे पकोडे सोडून घेऊया. दुधी भोपळ्याचे पकोडे पण छान लागतात खायला. आता सर्व पकोडे आपण जितके बसतील तितके सोडून घ्यायचे आहेत. आता आपली एक बाजू चांगली झालेली आहे. आता आपण पकोडे पलटून करून घेऊया. तर आता आपले पकोडे इकडनं तिकडनं मस्त असे पलटी करून घ्यायचे आहेत. छान झाले, छान मस्त कलर आलेला आहे. आता आपण पकोडे काढून घेऊयात. एका डिशमध्ये सर्व पकोडे काढून घ्यायचे आहेत. मस्त आपले पकोडे झालेले आहेत. आता आपण उरलेले पीठ आहे त्याचे पण पकोडे काढून घ्यायचे आहेत. आता मस्त कुरकुरीत असे आपले पकोडे झालेले आहेत. आता आपण इथे वाटण करून घ्यायचं आहे. त्याकरता मी खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला होता. त्यातच मी इथे आलं आणि लसूणसुद्धा घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. खोबरं आणि कांदा भाजायचा जो व्हिडिओ माझ्याचकडनं स्किप झालेला आहे म्हणून मी दाखवला नाही. आता आपण मसाले घालून घेऊया. हा काळा मसाला आहे, घाटी मसाला, तो मी तीन चमचे घातला. थोडे थोडे मी लाल तिखटसुद्धा घालणार आहे. लाल तिखट घातल्याने छान कलर येईल आपल्या भाजीला. आणि थोडी हळदसुद्धा घालायची आहे.
याच्यात जास्त मी काळा मसाला वापरला आहे आणि आता गरम मसाला थोडा घालून घेत आहे. आता आपल्याला थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सर्व हे घालून झाल्यानंतर मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता मी ज्याच्यात पकोडे काढले होते त्याच कढईमध्ये मी भाजी करून घेणार आहे. त्याच्यातलं मी तेल काढून घेतलेलं आहे, थोडंच तेल ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे वाटण केलेलं सर्व त्यात काढून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. एक दीड मिनटं तरी आपल्याला हे वाटण असं छानपैकी तळून घ्यायचं आहे. आपल्या वाटणाला एकदम मस्त असे तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हे असे तळून घ्यायचं आहे. त्याचा कच्चापणा सर्व निघून जाईल. आता त्या भांड्यामध्ये पाणी घालून मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त आपला रस्सा घट्ट झालेला आहे. म्हणून आता थोडं पाणी टाकून घेणार आहे. पाच सहा जणांकरता ही भाजी मी बनवत आहे, म्हणून मी एक दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मैत्रिणींनो, थोडी उरलेली कोथिंबीरसुद्धा आपण टाकून घ्यायची आहे. आता थोडं हलवून घेऊया. आता आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता मस्त भाजीला उकळी आलेली आहे. भाजीला थोडा घट्टपणा पण आलेला आहे. आता आपण हे पकोडे टाकून घेऊया. आता पकोडे टाकून झाल्यानंतर भाजीला एक उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला पकोडे जास्त शिजवायचे नाहीत, नाही तर गळून जातील.
बघा, मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि एक दोन मिनटाकरता मी असंच झाकण ठेवणार आहे. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त तरंग आलेली आहे, खूप छान कलर आलेला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. सोबत सुके पकोडे पण आहेत आणि चपाती पण आहे. तर ट्राय करा तुम्ही अशी रेसिपी, नक्की तुम्हाला आवडेल आणि मटणापेक्षा भारी लागेल. तर अशी बनवलेली आहे मी दुपारच्या जेवणात मस्त दुधी भोपळ्यापासून रेसिपी. कशी वाटली नक्की सांगा. चला मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये. Bye bye.